घंटा भिजूच नाही, आंघोळ नाही करूची आता जाऊ.
आंघोळ कर.
पाणी लय आहे, मला फक्त फोन पडला नाही पाहिजे.
माझ्या पण फोनच आहे, बाकी काय नाही आहे. तू मला धरू नको मार, थांब नको पडू.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओच्या माध्यमातून. मी Bhavik Mandavkar, तुम्हाला माहिती आहेच. तर आज आपण आलो आहोत एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर आज मी जातो पिंट्याचं बैल आणायस बागेत. तर आता मी आलो पिंट्याच्या घराजवळ. हा बघा इथे घर आहे पिंट्याचं. तर आता मी इथं आलोय आणि पिंट्या गेलाय पुढं. पिंट्याचं बैल लावलं तिकडे बागेत. तर आता आम्ही तिकडे आणू जातोय. तर चला मग, पिंट्या आमच्या इकडं खाली आला, मी राहिलो पाठी. आणि इकडे घरात रस्त्यावरनं जायचं आहे, तिकडे समोर जायचं आहे, त्यामुळं ते रस्त्यावर आलोय. थांब आलो मी. ह्या इथना कोण सरळ ह्या वाटेन खाली जायचं खालनं. आणि हा इथला आमच्या वाडच्या मधले जावं. हे बघा इकडे सगळी घर आहे. कोण आलाय म्हटलं? कुठचं? कधी? अच्छा, बघा इकडे सगळी घर आहे तिकडं. आमच्याकडे अशी घरं आहेत की जवाट जवाटानुसार आहे. ह्या इकडे मधले जवाट आणि घाटी एक तर डेंजर आहे, पूर्ण बुलबुलीत झाले, त्यामुळे सांभाळून जावं लागतं. पाऊस नाही म्हणून काही टेन्शन नाही. छत्री नाही ना आणलास? मर भिजस. तसा काय पाऊस नाही ना. हे बघा इकडे सगळी शेती आहे, हिरवा हिरवा. बघा इकडे शेती आहे. आणि ही आता आम्ही इथनं सरळ खाली जातो. पेंट्या बघा असं अगदी हळूहळू यात. एक ती वाट आहे डेंजर, पाय सरकला की गेला सगळा वाजला धोते. हा बघा पाय सरकता इथनं. आता आम्ही ह्या आमच्या कच्च्या रस्त्यात आलेलो इथं खाली. हा बघा इकडं आमचा रोडचं काम चालू आहे. हा रोड आहे ना तो खरवत्या जॉईन होणार आहे. खरवत्याची आणि ह्या रोडचा संबंध आहे. रस्ता सगळा आता हे काम चालू आहे. पाऊस पडला तेवढ्यात म्हणून या सगळा इकडं अर्धवट ठेवलेला आहे. रस्त्यावर सगळं रान आलंय. ही पहिली वाट आणि इकडनं सगळी खालनं जागा खोदला नाही. नाव चलन फोन हे बघा सगळं ह्या इकडे साफ करून ठेवलेलं आहे. असा बहुतेक यंदा बैल घर असतो. इकडे जांबीच्या आणि बागा आहेत लोकांच्या. ह्या सरळ रस्ता आमच्या पर्यावर जायचा आधी, त्यामुळे आधी नॉर्मल रस्ता किल्ला होतो, पण आता सगळे काय प्रोफेशनल रस्ता होणार आहे, मग काय आम्हाला टेन्शनच नाही.
आणि भरली पण जरा ह्यात टाइम झाला नाही ना, म्हणून सरळ जाते
हम्म. हे बघा छोटीशी आमची पंधेची भाली इथं लागतं.
त्यांच्या घराच्या वरच्या बाजू तिकडे जाते.
हा
काय दिसते सांगते तिथे
तू ये, मी जातो भिजत. मग पिंट्या बघा महाराज काय चाललं. हे इथल्या पिंट्या या दगड तुटल्या सगळे, ते उंच होता.
भरून टाकला
<laughs> मायला भरून टाकणार
चार पाच बैली दिली.
कोण?
त्या मांड
चांगल्या गोष्ट केला ना. हा आलो आहे कुत्र बघ कोणतं आमच्यावर भोकत होतो. कोणचं आमची फाटली त्यात
तू घेऊन येते
तर पाटणं झालं. चल पिंटा काय केलं तू त्यास एवढा पाटणा आला तर आवडलं वाटतं तू त्यास.
नियम पर्याय डुबवतो माझा.
परत येणार नाही ना कधी. इकडे आमचं मांड आहे खाली, खाली पर्यात नाही, पाणी भरपूर असेल. आता इथं खाली पर्याय आहे आमचं. का
रामकांत काय
कोण अरे माझी पॅन्ट होईल वर. आता आम्ही इथं खाली पर्यात ना जातोय, पण भिजून ना नाही. झोपरावर पाणी आहे, तर पाणी आहे भरपूर पर्यास. आणि इथनं ही आमची मोटर आहे, इथनं पाणी जातं वर. ही बावडी वाडीची, इथनं सगळं असं पाणी पुरवठा वाडीस. मग सध्या बंद आहे इथं सगळं. हे वाट बघा डेंजर आहे. आता कोणी इकडनं माणसं बैल आणत नाही ना, पहिले कसं तिकडनं ब्रिज नाही होता, इकडनं आणायचे लोक. कुत्र कुत्र गेलो आता पर्यात आलो. थांब मेल्या, छत्री पकड. पाणी मेला पिंट्या फोर्स नाही मधी.
त्यात काय
काय माझी ट्रॅक भिजल म्हटलं ढोपराच्या वर पाणी आहे.
माझा फोन भिजलो ना तरी.
बघा इकडे आम्ही गणपती बुडवतो.
आणि हा इकडनं असं पर्यास ना वरनं पाण्यावर थांब आलो मी.
थांब कोण आहे?
मेळावं इथं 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 ढोपराचा पाणी आहे पिंट्या. नको चल वरनं जाऊया. भिजू
चल दाखवते ये. भिजूसाठी तर
भिजूस ना, आंघोळ नाही करूची आता जाऊ.
आंघोळ कर.
पाणी लय आहे, मला फक्त फोन पडला नाही पाहिजे.
माझ्या पण फोनच आहे, बाकी काय नाही आहे. तू गेलं धरू नको मार. थांब नको पडू.
भिजली शेवटी.
हो. थांब फोन आहे, बाकी काय नाही.
बघा फोर्स बघा पाणी आहे. आणि काम आता आली तरी
थांब दगड आहे मेला इथं. दगड आहे पायाखाली पडू. दगड आहे मेला इथं.
पिंट्या मार माझी पॅन्ट भिजली.
काढून ठेव सांगत होतो.
काय काढून ठेवतो
ते पण दगड खाल. आता पडलो होतो.
पिंट्यावर ढोपऱ्यावर पाणी म्हणता म्हणता आमच्या लेंगेवर पाणी आलं बघ.
चल आता
पाण्यात फोर्स आहे जरा, त्यामुळे या बघा पिंड भिजला बघ इथे तो.
पहिला फोन, बाकी काय. थांब तेवढाच भिजलो.
अबं मेले इथं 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 ढोपरावर पाणी आहे आणि तिथं मध्ये किती असेल. आमचा परिवार बारकं म्हणता म्हणता मोठं.
बघून या मध्ये किती आहे का.
हम्म चल.
काय भिजेल पूर्ण.
हे बघा इथं सगळे झाडं आलेत.
परत खाली होती ना येऊ तू.
काय मी ना आलो, तूच घेऊन आलो.
मी सांगतो वरना जाऊया.
ए चल मी सांगितलो खा वरनं जाऊया, तू म्हटलं खालनं जाऊया. इथनं जायचं कसा?
म्हणून दे, तू पण भिजलायस माझ्या आधी.
मॅन विसेस बॅड झाला या. परत खावचा पदार्थ होतो सोबत. ही पहिली वाट जुना ते वाट खाई गेली बघा, सगळी झाडं आलेत आमच्या गावात. उंदरा भिंट्या मेला काय जायचा कसा तिकडनं सांग मग.
तुला मी दाखवतो परत चल.
हे पर्यात भिंट्या आता वाटणार. खाली पकडे भिजवलं तर भिजवलंस हा उंदरा.
फोन नाही भिजवलं.
आणि हा काय काठी पण नाही आणलेली आपण.
चल दाखवते वाट.
पाणी बघा किती होता.
असं ये नाही तर मी सोडीन.
माझी एक तर पाण्याची वाटतं भीती मरणाची, त्याच्या काही जंगलाची भीती वाटते आता बघून. चल पुढं आणलंस तर तू पुन्हा तूच घेऊन चल.
चला मरेगा.
आता काय तिकडे
अरे चल ना, तुला मी तिकडे नेऊन सोडला बस ना. मी जातो, तू आंघोळ नाही तरी चालेल.
काय नाही आलो तर बघ सगळे.
थांब त्या काटे तर पायाखाली बोल.
तू मेलच आणणार काय ना आणलंस माझ्या खाली एवढ्याच पिंट्या आपण ब्रिज क्रॉस केलो होता बघ. इकडं वर ना ब्रिज आहे तर मग त्यांना पाण्यात ना आणला. हा महाछत्रपती आमचा पिंट्या असो
तू जाऊ रे.
काय भिजूचा होता माझ
बोलू पण नाही, भिजवलं.
झाला.
हा बघा ही सगळी
इथं इथं आमचा भावी कपडे धुता.
हे गप हे कपडे धुवायचं ठिकाण सगळा. आणि बघा मस्त भरपूर आहे पाणी गारगार. तिकडं वर पण एक ब्रिज आहे, तो बघा तिथं ब्रिज आहे, तो जुना ब्रिज होता तिथं. आता जातो मी शेवटी आहे ना, भिजवला आणि तर भिजवला नाही.
चड्डी गार लागता.
<laughs> जांगडा एवढं पाणी आहे बघ. हे खैना खैना काही ना आणलं शा जंगलात ना, काय नाही, it's okay. शेवटी परत आम्ही हा बघा इथं ब्रिज होतो. <laughs> आम्ही खालना खाली पकड एवढं फिरत चाललो भिजत, आणि ह्या परत आम्ही रस्त्यावर चाललोय.
तिथं भिजलो माझं.
हम्म, मी सांगितलो आता फोन पण भिजल ना,
नाही भिजणार.
तसं काय नाही, तुझं भिजलं तर माझं पण भिजेल. फायनली मी पिंट्याच्या इथं बागेच्या इथं आलोय. हा बघा ह्या रोड तिकडं समोर हायवेला जॉईन झालाय, या पाटणा आमच्याकडनं आलाय. या इकडनं सरळ खरवत्याच्या इथे जाणार, खरवत्या गावात. फायनली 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 पिंट्याच्या बागेच्या इथं आलेलो. पिंट्याची बाग नाही आहे, इथनं ही वाट आहे, इथनं आता आम्ही खाली उतरतो. गडगो आणि खाली गडग्याचा माडका लावला ना. थांब आलो मी. ह्या इथं गेट आहे बघा, बंद करून ठेवला नंतर ना. इथनं सरळ जायचं आहे. सगळा जंगल झाला. ही कलमाची बाग आहे, म्हणजे सगळी कलमाची बघा. पिंट्या आंबाच आंबा खाता. मग पिंट्याकडे काय मे आंब्या सीझनला आंब्याचा तुटवडा नसता, भरपूर आंबा असतात पिंट्याकडे. आणि आमच्याकडे कोकणात काय रत्नागिरीचा हापूस आंबा म्हटला की सगळं स्पेशलच आहे. त्यामुळे आप इकडे तर सगळीकडे आंब्याची झाडं आपल्याला भरपूर प्रमाणात दिसतील. त्याचबरोबर इकडे पिंट्या नारली पण ला पिंट्याची नाही, सॉरी बाकी पिंट्याच्या शेटने लावला नाही. ठाकूर ना रे, होय ना रे, ठाकूर ठाकूर ही बाग आहे, पण पिंट्याने इकडं लावतो बैल. सगळ्यांना पूर्ण बिळणं घातलेलं आहे. हे अळू सगळा कसा मुदात ना, हे सगळा खतामुळं वाढलेला आहे. हे खत घातलेलं आहे ना मुदात ना, त्यामुळे ह्या सगळ्या रान कलमाच्या मुदात आपल्याला दिसत आहे.
तुझ्यावर आहे. किती वाजले आता? चल उडूया, आपल्याला लावू तर माहित आहे ना. आणि हे बघा इकडं काटेकारंगा पण लावले बागेत. पिंट्या काटेकारंगा नेता कोणी? तू नेता घरी? हा बघा पिंट्या इथं घर पण आहे बागेत छोटासा, म्हणजे कसा कामगार असतात बागेत ना, त्यामुळे त्यांना राहायसाठी एक छोटासा घर बांधलेला आहे. आणि अजून काय इकडं आहे, फोपलीन लावलेलं आहे, ह्याच्यावर सुपाऱ्या धरतात. अजून नारळी नाही इथं, एक केळ आहे. अजून तर हे बघा अलवाची पानं आहेत, याची अलवडी तयार करतात. ही इथं परत लावलेली आहेत. अजून काय काय आहे, अजून काय नाही. तिकडे अजून एक घर आहे, तर खतबीत ठेवायसाठी केलेलं आहे बांधलेलं. आणि इकडे सर्व लाकडं ठेवलेले आहेत. हे बघा सगळे लाकडं भरलेले आहेत इकडे, पावसात ना कामास येतात. हा पिंट्याचा दरवाजा तुटलेला म्हणून उघडला नाही. जाऊया आतमध्ये, बघूया कसा आहे घर पिंट्याचा, पिंट्याच्या शेताचा. ऑन the spot घरात घुसलोय आपण. तर चूल पण आहे इथं, आलो तर कधीतरी आम्ही चाय बी करतो. इथं झोपायचे बेड पण आहे, बेड सोबत तांबे आणि ग्लास आहे. अजून एक खुर्ची आहे बसायसाठी. आणि ही सगळी बागेतली अवजार आहेत. पिकाव टिकाव. <laughs> आणि इकडे काय आहे? सगळं जंगल मी मंगल. आणि हा भाऊ बघा कसा गेम खेळता येतो. अरे मार, अरे मार, जिथं बसावं तिथं गेम उघडावं अशी कंडिशन आहे बघा. भावाचा गेम प्ले बघा.
संपलं झालं.
जिंकलास ना तू? कोण आहे एम एफ? पिंट्याचा बैल सगळे इथं गेटवर उभं राहिलेत पण. चल भाऊ, कसला हट्टा कट्टा बैल आहेच बघा पिंट्याचा मस्त. हो बघा, मग ह्याची लय भीती वाटतं. आपण इथं सगळे हट्ट कट्टे अगदी. का कसं बैल पाटणा येतील हे बघा, सगळं गेटवर येऊच लागलं. लहानांना काय सांगूची गरज नाही लागत, एकदा शिकवला की विषय क्लोज. हे बघा सगळं तो पण येत आहे.
सगळं एका पाठोपाठ सगळं बैल इथं आता बेड्यावर आलेत. तर इथनं आता इथनं घेऊन जातो घरी. या सगळ्या सिनियर बैल सगळ्यात पहिला बाहेर आला, त्याच्या पाठोपाठ हा त्यांचा ज्युनियर, हा त्यांचा मिस त्याच्यापेक्षा लहान भाऊ, आणि पिंट्याची चंपा गाय, आणि ह्या राहिला गाईसोबत. <laughs> तर गर्लफ्रेंड सोबत येत आहे. सिनियर पुढे गेलं सर्व, ज्युनियर येत आहेत. हे दोघं मित्र मित्र ह्या दोघांना मारतात तर दोघं सगळं बैल, म्हणून हे एका बाजूस राहिलेत. फायनली आम्ही वाडीत आलोय बैल घेऊन. पिंट्या पण दमलं आणि पिंट्याचं बैल पण दमलं.
भूक लागली मला.
मस्त तुझ्यापेक्षा.
पांढरा धावत आलो आणि
<laughs> कोण
तिथंच पाहिजे.
सना पिरी पिरी चल बाग नरक्यात खरोखर.
काय गेलेला? हा हा.
काय काय
काय नाही,
<laughs>
तुझी मानशी
आधीच मानशी तू असं बोललो मी.
म्हणजे
काय नाही,
त्यांना काय पाणी बिणी पाजू जा.
शेवटी आम्ही आलोय आमच्या घरी पिंट्याच्या वाड्याजवळ.
सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बाजू.
<laughs> आणि इकडे सगळी घरं आहेत बघा, इकडे वर पण घर आहे, खाली नाही.
हा करून उभी का नंतर हा.
हम्म बघा पिंट्याच्या बाई वाड्याजवळ आलोय. एक एक आमची ड्युटी संपली आहे आणि पिंट्या चालला घरात आणि बैल चाललं वाड्यात.
माझी ड्युटी संपली, चाललो घरला.
आणि thank you thank you धन्यवाद. शुभम आहे आमच्यासोबत, लेट आलाय सोबत पण छत्री घेऊन आला म्हणून बरं झालं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.